तुम्ही श्रीनिवास पाटील यांच्याबद्दल बोललात. 2019चा किस्सा आहे. त्यांच्यासाठी तुम्ही सभा आयोजित केला होता. पवार साहेब रोहित पवारांचा प्रचार करून काहीतरी येत होते. पावसाचं वातावरण होतं. अनेकांनी म्हटलं की पवार साहेबांना नको म्हटलं येऊ नका, पण तुमच्यावर विश्वास ठेवून ते आले, पावसात भिजले, सभा गाजली आणि त्या कोणालाच माहित नव्हतं की ती सभा तुम्ही आयोजित केली होती. नेमका तो किस्सा काय होता तो?
काय झालं की सांगता सभा होती.
बरं.
सातारा जिल्ह्यातल्या आमच्या सर्व मंडळींनी त्यावेळेला ही सभा सांगता सभा आयोजित केलेली होती आणि ताकदीने माणसं होती, उत्स्फूर्तपणाने होती. लोकांना त्यावेळेला चीड होती पक्ष बदलाची.
उदयनराजेंचा.
उदयनराजेंनी पक्ष बदलला, 6 महिन्यात बदलला, त्याचा राग होता आणि लोक फार त्या ह्याच्यामध्ये होती. आणि पाटणला आमची सभा चालू होती.
बरं.
पाटणला सभा चालू झाली तेव्हा लोकांचे सारखे फोन येत होते, लवकर या, लवकर या, लवकर या, पाऊस पडायचे चिन्ह आहे.
बरोबर.
पाटणची सभा उरकून पवारसाहेब अशीच मुलाखत देत होते, मला बोलले, शशिकांत पुढे जा. तर मी पुढे जात असताना पाऊस सुरू झाला. साहेबांचं म्हणणं आलं की आता कसं करायचं साहेब, मला बोलले सभेचं. मला साहेब काही नाही, 5 मिनिटासाठी तुम्ही यायचं, स्टेजवर उभं राहा, लोक वाट बघताय.
बरं.
मी अतिशयोक्ती बोलत नाही. प्रचंड गर्दी होती, प्रचंड म्हणजे प्रचंड उत्साह गर्दी होती.
पावसाचं वातावरण असताना पण.
पाऊस सुरू झाला होता.
बरं.
साहेब स्टेजवर आले आणि हे सांगतात काही खरं नाही, निसर्गाची किमया होती. आणि मी सत्यपूर्वक सांगतो, साहेब आले, वरती बसले तेव्हा टिपके टिपके सुरू झाले होते.
बरं.
साहेबांना बोललो, साहेब काही नाही, पाऊस सुरू झाला, फक्त तुम्ही उभं राहा आणि फक्त हे करा. पाऊस, साहेब भाषणाला उभे राहिले, प्रचंड पाऊस सुरू झाला आणि समोरची लोकं त्या पावसात उभी राहिली, कोण खुर्च्या घेऊन डोक्यावर उभे राहिले, परंतु डोक्यावर खुर्च्या घेऊन उभे राहिले, एवढी गर्दी होती.
हो.
पाऊस 10 मिनिटं पवार साहेबांची भाषण होईपर्यंत पाऊस होता आणि पवार साहेबांचं भाषण संपलं आणि पाऊस संपला. ही निसर्गाचा आशीर्वाद होता, निसर्गाची किमया होती आणि तोच चमत्कार झाला आणि सरकार त्या ठिकाणी आमचं सत्तेवर आलं.
निकाल पण बदलला त्या एका सभेमध्ये.
मी सोडून त्यामध्ये बाकीचा निकाल बदलला गेला, पण काही हरकत नाही. त्यावेळेला उदयनराजे पोटनिवडणुकीला उभी राहिलं नसतं तर वेगळा निकाल असता, पण जिल्ह्यामध्ये असं नेतृत्व वाढवू नये किंवा वाढवू अशा पद्धतीची पण राजकारणाच्या खेळी असतील, त्यामध्ये काय मी ते स्वीकारलं.
बरं.
पण मला अभिमान आहे, पवार साहेबांनी लगेच मला विधान परिषदेला घेतलं.
त्याच पावसाच्या सभेच्या दिवशीचा रात्रीचा एक किस्सा आहे. शरद पवार साहेब हॉटेलमध्ये जेवत होते आणि त्यांना त्यावेळेला कळालं की shashikant shinde यांचा वाढदिवस आहे आणि ते रात्री 11 वाजता तिथे आले होते. आणि बाकी मोठा असं काय लवाजमा नव्हता, पण 2-4 कार्यकर्त्यांनी तो त्यासोबत तुम्ही केक कापला. तो काय किस्सा होता?
त्यावेळेला पावसाची सभा झाली, ही काय ठरवून झाली नाही, अनपेक्षितपणे झाली.
बर. बर.
पण अख्ख्या राज्याच्याकडून त्यावेळेस साहेब हॉटेलमध्ये मुक्कामाला थांबले, राज्यातून फोन यायला लागले, प्रचंड वातावरणामध्ये बदल होतोय. आणि साहेब जरा थोडेसे आनंदी होते आणि साहेब बोलले की मग लोक कार्यकर्ते बोलले, शिंदे साहेबांचा आज वाढदिवस आहे.
अच्छा.
आनंदात त्यांनी केक मागवला, माझ्यावर केक कापला मी तुम्हाला सांगतो ना, हे भाग्य लाभणं फार क्वचित असतं आणि ते मला लाभलं फार मोठं आहे.
हां. बरोबर.
तुम्हाला माहीत नाही, निवडणूक संपल्यानंतर साहेब सातारला निघाले, उदयनराजे पराभूत झाले म्हणून.
बर.
पण त्यांना कळलं की मी पराभूत झालो आहे आणि साहेबांनी तो दौराच रद्द केला आणि बोलले की मी येतोय सातारला, पण आता येणार नाही, माझा वाघ गेला.
बरोबर, हां. बर. हो.
आणि ते ज्यावेळेला मी बघितलं त्यावेळेला मी माझं भाग्य समजतो. मला राजकारणाचं काही हे नाही आहे, पण एवढा माझा नेता माझ्यावर जर प्रेम करत असेल आणि एवढा प्रेमाच्या उतराई होण्यासाठी मला जर संधी मिळत असेल तर त्यांच्यासाठी माझ्यासारखा जर जीव ओवून टाकायचा लागले तर मी परिणामाचा विचार करणार नाही.